नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण पाहतोय गौरी गणपती विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि पातळ पोह्यांचा चिवडा. दोन्ही चिवडा करताना भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग कुरकुरीत चटपटीत भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि पिवळा धमक कुरकुरीत चटकदार पातळ पोह्यांचा चिवडा. भाजक्या पोह्यांचा खमंग कुरकुरीत चटकदार चिवडा करण्यासाठी आपल्याला प्रथम त्यासाठी लागणारा मसाला तयार करावा लागणार आहे. तो कसा करायचा ते प्रथम आपण पाहूया. मसाला तयार करण्यासाठी एका गरम पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे जिरे, दोन चमचे धने, दोन चमचे बडीशेप घालायची आणि हे तीनही जिन्नस आपल्याला मंद आचेवर अगदी एक मिनिटच भाजून घ्यायचे. म्हणजे आपल्याला खूप खमंग खरपूस भाजायचे नाहीयेत, फक्त गरम होईल इतपतच भाजायचे. हे पहा आपले सगळे जिन्नस भाजून झालेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आता याच गरम पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी कढीपत्ता घालायचा आहे आणि तो देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कढीपत्ता भाजत आला की तो अशा प्रकारे श्रिंक होतो, बारीक होतो. आता कढीपत्ता देखील भाजून झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. हे पहा आपले धने, जिरे, बडीशेप आणि कढीपत्ता देखील थंड झालाय. थंड झालेले सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. दोन सुक्या लाल तिखट मिरच्याही घालायच्यात आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. हे पहा आपले सगळे जिन्नस बारीक झालेत, म्हणजे आपला चिवड्याचा मसाला तयार झालाय. आता तो आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून चाळून घेतलेले पाव किलो भाजके पोहे घ्यायचे आहेत. कढईमध्ये आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचे आणि या गरम तेलामध्ये आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे. परंतु पोहे आपल्याला डायरेक्ट तेलात तळायचे नाहीये, तर हे पहा अशा प्रकारे एखादी डीप गाळणी चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे पोहे घालून तळून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, तेल अगदी कडकडीत गरम असायला हवं, म्हणजे पोहे तळताना ते तेलातून अगदी सरकन वर यायला हवेत. तेल थोडं जरी कोमट असेल ना तर मग आपले पोहे म्हणजे चिवडा अगदी तेलकट होईल. अशा प्रकारे तीन चार बॅचमध्ये आपल्याला पोहे तळून घ्यायचे आणि एका परातीमध्ये काढून ठेवायचे. आणि पोहे आपल्याला मोठ्या आचेवरच तळायचे आहेत, मध्यम किंवा मंद आचेवर तळायचे नाहीयेत. हे पहा आपले सगळे पोहे तळून झालेले आहेत. आता आपण इतर जिन्नस तळायला घेऊया. आता लगेचच आपल्याला याच गरम तेलामध्ये एक मोठी वाटी म्हणजे शंभर ग्रॅम शेंगदाणे खमंग खरपूस तळून घ्यायचे आणि मंद आचेवर तळून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपण चिवड्यासाठी जे जे जिन्नस तळतोय ना ते तळण्या अगोदर तेल अगदी कडक गरम असायला हवं. कोमट तेलामध्ये आपल्याला अजिबात कोणतंही जिन्नस तळायचं नाही. आपले शेंगदाणे तळून झालेत. आता तळून घेतलेल्या पोह्यांवर आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आणि लगेचच आपल्याला याच गरम तेलामध्ये अर्धी वाटी फुटाणा डाळ म्हणजे डाळ घालायचे आणि हे डाळसुद्धा आपल्याला मंद आचेवरच खमंग खरपूस तळून घ्यायचे. डाळ भाजलेलंच असल्यानं ते लगेचच तळून होतं. आता मुठभर काजू पागी आणि मुठभर बदाम या तेलामध्ये घालायचे आणि ते सुद्धा मंद आचेवरच तळून घ्यायचे. हे पहा आपले बदाम आणि काजू तळून झाले, ते सुद्धा आपल्याला पोह्यांवर काढून घ्यायचे. आता मुठभर पिवळे मनुके तेलामध्ये सोडायचेत आणि ते सुद्धा आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे. हे पहा मनुके तळत आले ना की ते अशा प्रकारे टम्म फुगतात.
आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एवढ्या गरम असलेल्या तेलामध्ये आपल्याला एक वाटी पातळ चिरलेले सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आणि ते खमंग खरपूस तळून घ्यायचे. जर आपण गॅस चालू असताना हे काप तळले ना तर ते लगेच करपतात, म्हणून आपण गॅस बंद करून आपण हे तळतोय. तळून झालेले काप आपल्याला पोह्यांवर घालायचे. गॅस चालू करायचा आहे. मूठभर बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी कढीपत्ता या गरम तेलामध्ये घालायचा आहे आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला खमंग खरपूस तळून घ्यायचे आणि मग ते पोह्यांवर घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला मिरची आणि कढीपत्ता अगदी व्यवस्थित तळून घ्यायचे. जर मिरची ओली राहिली ना तर आपला चिवडा लूज पडेल. आता तळलेले पोहे आणि तळलेले सगळे जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता गॅसवर फोडणी पात्र गरम करण्यासाठी ठेवायचे. त्यामध्ये अर्धी वाटी तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा हळद घालायची. आपण तयार केलेला सगळा चिवड्याचा मसाला घालायचा आहे. सगळे जिन्नस तेलामध्ये चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता पोह्यांच्या मिक्सचरवर आपल्याला ही गरमागरम फोडणी घालायची आहे आणि दोन चमच्यांच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपली फोडणी अगदी कडकडीत गरम आहे म्हणून आपण प्रथम चमच्याच्या साहाय्याने चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर मात्र दोन्ही हातांच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने हा चिवडा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. चिवडा मिक्स करताना आपल्याला हाताच्या साहाय्याने चोळून चोळून तर घ्यायचा आहे, परंतु दाब अजिबात द्यायचा नाही. अगदी वरचेवर आपल्याला हा चिवडा अशा पद्धतीने मिक्स करत राहायचा आहे. आता चिवड्यासाठी आपल्याला आणखीन एक छोटासा पांढऱ्या रंगाचा मसाला तयार करायला घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन चमचे साखर, पाव चमचा सायट्रिक ॲसिड आणि एक चमचा मीठ घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. सायट्रिक ॲसिडमुळे चिवड्याला आंबटसर चव येते आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. जेव्हा केव्हा आपण चिवडा भडंग सारखे पदार्थ करतो ना त्यावेळी नेहमी अशा प्रकारे मीठ बारीक करून घालायचं, म्हणजे ते तळाशी जाऊन बसत नाही, चिवड्याला अगदी सगळीकडे व्यवस्थित लागतं आणि कमी लागतं. तयार झालेला हा गोड आंबट पांढरा मसाला आता आपल्याला चिवड्यावर हळुवारपणे घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर सायट्रिक ॲसिड वापरायचं नसेल तर तुम्ही एक चमचाभर आमचूर पावडर देखील वापरू शकता. आणि कायम लक्षात ठेवा, चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर आणि मीठ घालायची आहे. नंतर गरम असताना आपण साखर आणि मीठ मिक्स केली ना तर साखर आणि मिठाला पाणी सुटतं आणि आपला चिवडा मऊ पडतो. आपला भाजक्या पोह्यांचा खमंग कुरकुरीत चटकदार गोड आंबट तिखट चटपटीत चिवडा तयार झालेला आहे. रंग पाहताय ना किती मस्त आलाय आणि मुख्य म्हणजे तेलकट अजिबात झाला नाहीये. तयार झालेला हा चिवडा आता आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे तो लूज पडणार नाही. आता आपण लगेचच पातळ पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते पाहूया. पातळ पोह्यांचा चिवडा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो पातळ पोहे घ्यायचे. हे पोहे मी एक दिवस कडक उन्हामध्ये पसरवून ठेवले होते. असं केल्यानं आपले पोहे आकसत नाहीत, फोल्ड होत नाहीत आणि त्यांचा मग चुराही होत नाही. आता आपल्याला हे पोहे हलकेसे भाजून घ्यायचे. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे. यानंतर यामध्ये ओंजळभर पोहे घालायचे.
थोडंसं मीठ सुद्धा घालायचं आहे आणि नंतर हे पोहे आपल्याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं गरम करून घ्यायचे. समजा आपल्याला पोह्यांना ऊन देता नाही आलं तर अशा प्रकारे साजूक तूप आणि मीठ घातल्यानं आपले पोहे फोल्ड होत नाहीत आणि त्यांचा चुरा होत नाही, ते आकसत नाहीत आणि तुपामुळे आपल्या चिवड्याची लज्जत आणखीनच वाढते. आणि असं थोडं थोडं मीठ घातल्यानं आपल्या पोह्यांना सगळीकडे मीठ व्यवस्थित लागलं जातं. हे पहा, आपले पोहे गरम तर झालेतच, शिवाय त्यांचा थोडासा रंगही बदलायला सुरुवात झाली आहे. आता आपण हे पोहे एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे आणि ते हाताच्या साहाय्यानं पसरवून घ्यायचे. सर्व पोहे आपल्याला अशा पद्धतीनंच भाजून घ्यायचे. हे पहा, आपले पोहे अजिबात फोल्ड झालेले नाहीयेत आणि अजिबात आकसले सुद्धा नाहीयेत. भाजलेले पोहे थंड झाले की चाळणीच्या साहाय्यानं ते आपल्याला चाळून घ्यायचे. म्हणजे थोडासा जर काही चुरा झालेला असेल तर तो सगळा चाळला जाईल. जर तुम्ही पोह्यांना एक दिवस कडक ऊन दिला असेल तेव्हा सुद्धा आपल्याला हे पोहे ऊन दिल्यानंतर भाजून घ्यायच्या आधी चाळून घ्यायचे. हे पहा, पोहे चाळल्यानंतर पोह्यांचा जो चुरा झालाय तो चाळला गेलाय. आता हा काढून आपण फेकून द्यायचा आहे. चिवडा करण्यासाठी लागणारे पातळ पोहे भाजून झालेत आणि चाळूनही झालेत. पाहताय ना तुम्ही कसे अखंड राहिलेत पोहे, आकसले पण नाहीत आणि फोल्डही नाही झालेत. आता हे पोहे बाजूला ठेवून द्यायचेत आणि पोह्यांसाठी लागणारे इतर जिन्नस आपल्याला तळून घ्यायचेत. सर्वप्रथम आपल्याला गरम तेलामध्ये एक वाटी शेंगदाणे खरपूस खमंग तळून घ्यायचेत आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचेत. शेंगदाणे कुरकुरीत तर तळले जायला हवेत, परंतु ते अजिबात करपता कामा नये. हे पहा, आपल्या शेंगदाण्यांची टरफलं निघायला लागलेत आणि त्यांचा रंगही बदललाय. आपले शेंगदाणे तळून झालेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर याच गरम तेलामध्ये आपल्याला एक वाटी पंढरपुरी डाळ म्हणजेच डाळ तळून घ्यायचंय. याला फुटाणा डाळ, भाजकी डाळ किंवा डाळवं असंही म्हटलं जातं. हे पहा, आपल्या डाळ तेलावर तरंगायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ आपली पंढरपुरी डाळ पूर्णपणे तळली गेली. आता ती काढून ठेवूया. आपण तळलेल्या शेंगदाण्यावरच आपल्याला ही डाळ घालायची आहे. यानंतर याच गरम तेलामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे एक वाटी काप घालायचे. खोबऱ्याचे काप मात्र लगेचच तळले जातात, म्हणून आपल्याला ते प्रमाणातच तळून घ्यायचे. अगदी रंग बदलायला सुरुवात झाली असं वाटलं की लगेचच ते काढून घ्यायचे, कारण तळून बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्यांचा रंग बदलत असतो. आपले खोबऱ्याचे काप सुद्धा तळून झालेत. पहा किती सुंदर रंग आलाय तो. आता खोबऱ्याचे काप सुद्धा आपल्याला काढून घ्यायचेत आणि तळलेल्या डाळ्यांवर ते घालायचे. आता याच गरम तेलामध्ये दोन मिनिटं मंद आचेवर आपल्याला पाव वाटी ड्रायफ्रुट्सचे तुकडे तळून घ्यायचेत आणि रंग बदलायला सुरुवात झाली असं वाटलं की लगेचच ते काढून घ्यायचेत. हे पहा, आपले ड्रायफ्रुट्सचे काप सुद्धा तळून झालेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता गरम तेलामध्ये एक वाटी कढीपत्ता घालायचा आहे आणि तो सुद्धा अगदी कडक तळून घ्यायचा आहे, अजिबात तो ओला राहता कामा नये. कढीपत्ता गरम तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेचच तो तळला जातो. आपला कढीपत्ता तळून झाला, आता तो काढून घेऊया. पातळ पोह्यांसाठी लागणारे जेवढे जिन्नस आता आपण तळून घेतले त्यांच्यावर आता आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करायचे. असं केल्यानं हळद, हिंग, मीठ आपले शेंगदाणे, खोबरं, डाळ यांना व्यवस्थित लागले जातात. पातळ पोह्यांच्या चिवड्यासाठी लागणारे सर्व जिन्नस आपले तळून झालेत. आता आपण चिवड्यासाठी लागणाऱ्या फोडणीची तयारी करायला घेऊया.
त्यासाठी एका गरम कढईमध्ये अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये दोन टेबलस्पून मोहरी, दोन टेबलस्पून जिरे, मूठभर बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्यांचे काप आणि दहा बारा कढीपत्त्यांची पानं घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे आणि हे सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी नेहमी हळद आणि हिंग फोडणीमध्ये शेवटी घालत असतो. जर आपण हळद आणि हिंग अगोदरच घातले तर ते करपण्याची शक्यता असते. आपली सर्व फोडणी व्यवस्थित मिक्स झाली. आता आपण यामध्ये भाजून घेतलेले पोहे घालायचे आणि आता मध्यम आचेवर हे पोहे आपल्याला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. याआधी आपण नायलॉन पोह्यांचा चिवडा पाहिला होता, तो आपण गोड, आंबट, तिखट असा चटपटीत तयार केला होता. त्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड आणि आमचूर घातलं होतं. तसं या पोह्यांमध्ये मी आत्ता आंबट कोणताच पदार्थ घातलेला नाहीये. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिड किंवा आमचूर पावडरचा वापर करू शकता. पातळ पोहे खूप नाजूक असल्यानं पातळ पोह्यांचा चिवडा करताना हा चिवडा आपल्याला खूप हाताळायचा नाहीये, उगीचच जास्त वेळ त्याला हलवत बसायचं नाहीये. सर्व फोडणी पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, यामध्ये आपल्याला आवश्यकतेप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे बारीक मीठ मी मिक्सरवर बारीक केलंय, त्याची अगदी पिठी साखरेसारखी पावडर तयार केली आहे. चिवडा किंवा भडंग यासारखे कोणतेही प्रकार करताना अशा प्रकारे मीठ बारीक त्याची पावडर करून घ्यायची आणि मग त्याचा वापर करायचा, म्हणजे ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. जर आपण बारीक मीठ पावडर न करता घातलं तर आपलं मीठ तळाला तसंच जाऊन बसतं. हे पहा, बघता बघता आपला पातळ पोह्यांचा चिवडा तयार झाला सुद्धा. पाहताना तुम्ही आपले पोहे अजिबात आकसले नाहीयेत किंवा फोल्डही झालेले नाहीयेत. आता हा चिवडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर हे पहा, यामध्ये दोन टेबलस्पून पिठी साखर घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दहा बारा टिश्यू पेपर एखाद्या परातीमध्ये पसरवून घ्यायचे, त्यावर हा चिवडा पसरवून घ्यायचा, एखाद्या कापडानं झाकून घ्यायचा आहे. टिश्यू पेपरमुळे अतिरिक्त तेल शोषलं जातं आणि कापडामुळे आपला चिवडा दमट होत नाही. चार पाच तास हा चिवडा असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे सगळं तेल टिश्यू पेपरमध्ये शोषलं जाईल. चार पाच तासानंतर चिवडा पूर्ण थंड झालेला असेल. आता हा थंड झालेला चिवडा आपल्याला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. हे पहा, चिवडा पूर्णपणे थंड झाल्यानंतर कसा पिवळा धम्मक दिसतोय आणि अजिबात तेलकटही झालेला नाहीये. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लाडक्या गौरी गणपतीसाठी पातळ पोह्यांचा चिवडा आणि भाजक्या पोह्यांचा चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.